अन्नत्याग आंदोलनावर ठाम असलेले दिनेश हनुमंते यांना नायब तहसीलदारांचे विनवणी पत्र. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. औंढा नागनाथ येथे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करत असलेले दिनेश हनुमंते यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहण्याचे निश्चित केले आहे. प्रशासकीय स्तरावरून औंढा नागनाथचे नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव आणि नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सर्व मागण्या शासन स्तरावर पाठवून पुढील कार्यवाही करण्यासाठी वेळ देण्याची विनंती प्रशासनाने केली. यासोबतच त्यांनी अन्नत्याग आंदोलन मागे घ्यावे यासाठी विनवणी करणारे पत्रही हनुमंते यांना दिले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या या आवाहनानंतरही दिनेश हनुमंते यांनी मात्र आपण समाधानी नसल्याचे स्पष्ट केले. आपल्या मागण्यांवर ते ठाम असून मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असे त्यांनी प्रशासनाला कळवले. त्यामुळे प्रशासनाच्या प्रयत्नानंतरही हे अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट झाले. प्रशासनाने मागण्या शासन स्तरावर पाठवण्याचे आश्वासन दिले असले तरी हनुमंते यांचा या आश्वासनावर विश्वास बसलेला दिसत नाही. त्यांच्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या किती गंभीर आहेत ज्यामुळे त्यांना अन्नत्याग आंदोलनासारखे टोकाचे पाऊल उचलावे लागले, हे जाणून घेणे आवश्यक आहे. दरम्यान प्रशासनाने हे आंदोलन तात्काळ थांबवावे यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. आता दिनेश हनुमंते यांच्या मागण्यांवर शासन स्तरावरून किती लवकर निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.